जय महाराष्ट्र मित्रांनो, विषय आधीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेचा या महिन्याचा म्हणजेच जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा सवाल राज्यातील लाडक्या बहिणींना पडला होता. परंतु महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आणि जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये भेटणार की एकवीसशे रुपये भेटणार याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यामुळे हे व्हिडिओ पूर्ण बघा. या योजनेचा जानेवारीचा हप्ता सव्वीस जानेवारीच्या आधी वितरित करण्यात येणार आहे व तसेच या विषयाचे आर्थिक नियोजन अर्थ खात्याकडून महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेले आहे. यामुळे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता लाभ देण्यास सव्वीस जानेवारीच्या अगोदर सुरुवात करण्यात येईल आणि त्याच्यानंतर तीन ते चार दिवसात या योजनेचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होतील असे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. मला सर्व लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की प्रत्येक महिना संपायच्या अगोदर आपण या योजनेचे लाभ देत असतो. जानेवारी महिन्याच्या वितरणाची सुरुवात सव्वीस जानेवारीच्या अगोदर करण्यात येणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेल्या सूचनेनुसार आम्ही या महिन्याच्या वितरणाला सुरुवात करणार आहोत अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. याशिवाय लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये की एकवीसशे रुपये मिळणार असा प्रश्न मंत्री आदिती तटकरे यांना विचारला असता त्यांनी असे सांगितलेले आहे की याबाबत आम्ही अगोदरही अनेकदा स्पष्टीकरण दिलेले आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे. नवीन अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबतचा सकारात्मक विचार करण्यात येणार आहे. मात्र सध्या तरी लाभार्थी महिलांना दीड हजार रुपयांचा लाभ आपण देणार आहोत असं मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.